माननीय सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केला आणि त्यामध्ये पाचड जिल्हा रायगड येथे आपल्या जिजाऊंची समाधी आणि तिथे असलेल्या संबंधित प्रश्नाबद्दल आणि विशेषतः पाण्याच्या पिण्याची व्यवस्था. सभापती महोदय, खऱ्या अर्थाने वन विभागाकडे पूर्वी ही व्यवस्था त्या सगळ्या परिसराची होती आणि नंतर भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाकडे मुंबई मंडळाच्या केंद्र संरक्षित स्मारक म्हणून या सगळ्याची आता व्यवस्था त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय देण्यात, सभापती महोदय देण्यात आलेली आहे. सभापती महोदय, या सगळ्या विषयामध्ये स्वाभाविकता 2016 21 जानेवारी ज्यावेळेला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी रायगड किल्ला व परिसर पर्यटन विकास आराखडा हा रायगड प्राधिकरणांतर्गत मंजूर करून जवळजवळ 600 कोटी रुपयाचा निधी, 606 कोटी रुपयाचा निधी हा उच्चाधिकार समिती, त्यानंतर शिखर समिती या माध्यमातून त्या ठिकाणी घोषित केला आणि त्या कामाला सुद्धा वळता केला. सभापती महोदय, संदर्भ ठिकाणी पाथवे असतील, टॉयलेट असेल, लँडस्केप असेल, या संदर्भातलं काम सुरू झालं, पूर्णही झालं. सभापती महोदय, भारतीय पुरातत्व विभागाकडून या जिजाऊंच्या समाधीवर असलेली कमानी, त्याचं मेंटेनन्स, फ्लोरिंग, समाधीजवळ असणारे पाथवे, त्या ठिकाणी फलक आणि <clears throat> 3 लोक त्याच्या रखरखावासाठी अशा स्वरूपाची पूर्ण व्यवस्था ही ASI मधनं करण्यात येते. सभापती महोदय, या ठिकाणी स्पेसिफिक सन्माननीय सदस्यांनी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला. आता तिथे माठातील पिण्याची पाण्याची व्यवस्था आहे, RO अजून तिकडे लावलेला नाही. तर सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांची सूचना योग्य आहे. संबंधित रायगड प्राधिकरणाशी बोलून ASIच्या पूर्वपरवानगीने येणाऱ्या पर्यटकांना त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची ROची व्यवस्था करण्याबद्दल निर्देश केले जातील.